सगळ्यालाच आहे ना मग तिकीट अर्ध आता. सगळ्या महिलालाच आहे ना. पण आमसारख्या म्हाताऱ्या माणसाला करायला पाहिजे ना. आता वय नाही बसलं की गेलं काय, बहीण गेली आणि सगळंच गेलं.
1500 महिन्याला.
काय माहिती आता, का नुसतं घुलीलंय सरकारने, आम्हाला काय माहिती आता.
देते का पैसे?
काय माहिती आता.
आता नाही देत काय पिकाला आणि काय.
मग आता ही लाडकी बहीण योजना आणली, ही किती फायदेशीर ठरेल?
हा, काय माहित आता.
ठरेल का?
काय माहित आता, देतात का घेतात होय, आपण कशाला. हा, नुसतं काय केलंय आपल्याला तरी काय माहिती आता.
अरे
आता काय सांग.
स्वस्त व्हायला पाहिजे होतं, कमी व्हायला पाहिजे होतं. मग तुमचा गॅस असेल, तुमच्या काही खाया प्यायची वस्तू, तेल असेल, काय बंद व्हायला पाहिजे होतं का कमी व्हायला पाहिजे होतं, असं वाटत नाही का तुम्हाला? आता तुरंत उपटले ना तुम्ही ते बघा.
हो, ते येतंय का?
सरकार बदलं ना असं वाटतं का तुम्हाला पुन्हा नव्यानं? काही महागाई झाली असं वाटतं का तुम्हाला?
नाही तर महागाई नाही तर काय स्वस्त आहे? हिरभर 250 रुपयाचं काम करायचं, 150 रुपयाची बाजरी घ्यायची, त्याच्या मागं काय नाही, त्या बाजरी मागं सगळं घ्यावंच लागतंय. 150 रुपये किलो शेंगदाणे येतं, तेल डिझेल हे असं सारं वाढच ना.
महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण योजना आणलेली आहे. शेतकरी महिलांसाठी ती कशी योजना आहे, त्यांच्यापर्यंत पोचली का, पोचणार आहे का, शेतकरी महिला, शेतमजूर महिलांना काय वाटतं हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. माझ्या पाठीमागं फार दूरवर असणाऱ्या काही महिला आहेत, तिथं शेतमजुरी करतात त्या, मी त्यांच्याकडून जाणून घेणार आहे त्यांच्या काय भावना आहेत शासनाबद्दल, सरकारने योजना आणली त्याबद्दल त्यांच्या काय भावना आहेत हे जाणून घेणार आहे. चला तर मग माझ्या पाठीमागे या आणि आपण जाणून घेऊयात. काय चाललं मावशी? पाऊस बिऊस बरा आहे का? बरं आहे. आणखी पाहिजे का बसाला? पाणीच नाही, प्यायला पाणी नाही, पिकालाही पाणी नाही. त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करतो, त्यांना ही योजना माहिती आहे का, त्यांच्यापर्यंत पोहोचली का, कोणी सांगितली का, थेट त्यांच्याकडून जाणून घेतो. लाडकी बहीण योजना माहिती आहे का? शासनाने लाडकी बहीण योजना आणलेली माहिती आहे का तुम्हाला?
माहिती आहे असं नुसती म्हणजे
नुसती माहिती आहे. मग तुमचा अर्ज भरलाय का माहिती लाडकी बहीण योजना?
आमचं वय बसत नाही म्हणते तर.
वय बसत नाही म्हणते. मग लाडकी बहीण योजना सगळ्यासाठी असणं आवश्यक होतं तुम्हाला वाटतं का?
मग काय माहिती आता.
सगळ्याला पाहिजे होतं, सगळ्याच बहिणी आहेत की मग?
हा.
सगळ्याला पाहिजे होतं.
सगळ्याला पाहिजे होतं ना मग.
मग तुमचं वय बसत नाही, ह्यांचं बसत नाही, असं कशाला उगाच? असं केलं वाटतं तुम्हाला?
हा.
बरं बरं. पाऊस पाणी कसं आहे गावाकडं?
पाऊस पाणी काय असं आहे.
प्यायला पाण्याची आहे का व्यवस्था?
प्यायला पाण्याची काय अवस्था आहे, पाणीच नाही आलं नदीला तर.
कोणतं गाव आहे तुमचं?
खलापुरी.
बीड तालुका?
हा.
हा का शिरूर?
तालुक.
हां, शिरूर तालुका आहे आणि विधानसभा मला वाटतं बीड आहे. मग आता योजना शासनाने आणली, तुमच्यापर्यंत पोचली नाही, वय बसत नाही, काय सांगायचं का शासनाला?
काहीतरी बराय पाहिजे ना म्हाताऱ्या माणसाच्या सोया वर्षात.
मग तुम्हाला ते तिकीट अर्ध केलं की ते ह्याच्यावर ते मोफत प्रवासाचं?
हां, सगळ्यालाच आहे ना मग तिकीट अर्ध आता, सगळ्या महिलालाच आहे ना. पण आमसारख्या म्हाताऱ्या माणसाला करायला पाहिजे ना. आता वय नाही बसलं की गेलं काय, बहीण गेली आणि सगळंच गेलं. लाडकी बहिणीला मग सगळं सकट कुठं येतं?
सरसकट नाहीत.
हा.
बरं, काय ज्यांचं वय बसतं त्यांच्यासाठी आणली योजना, त्यांच्याबद्दल काय सांगायचं का सरकारबद्दल तुम्हाला?
आता त्यांच्याबद्दल मी काय सांगू बाय, तसं उगं.
नाही वाटतं का तुम्हाला काय बरं केलंय बुवा यांनी, काय नाही केलं?
बरं केलं हे गोष्ट खरी आहे, पण निदान आमसारख्याला बी काहीतरी पाहिजे होतं ना.
हां, शेतमजुराला.
हा.
म्हणजे वय ज्यांचं बसत नाही त्यांचं.
हा.
हां, त्यांच्यासाठी पाहिजे.
काहीतरी पाहिजे होतं ना मग आम्हाला.
सरकारच्या कामाबद्दल कसे खुश आहेत का तुम्ही? कसं 5 वर्षात कसं राहिलेलं सरकारचं?
नाही, आम्ही खुश आहे सरकारवर. सरकारने खुश राहून कसं जमन?
खुश नाही, खुश आहेत तुम्ही?
हा.
काय योजना बियोजना आणल्या सरकारने काय?
योजना आता काय का, कुठं योजना आणि कुठं काय आणि कोण खाऊन देतंय कुणाला योजना आणलेल्या? हा, तुम्ही सांगा मला, कुणाला काय मिळते? जरी ती कोण आली असली तरी येते का आमच्या पुत्र ती? आणि जर आता वावराच्या इमा फिमा काय नु भरलेत, पाय नु भरलेत, पैसे तर तिथे पैसे बंद झाले आता 2 वर्ष झाले.
इमा मिळाला नाही तुम्हाला?
कुठं मिळाला? 2 वर्ष झालं. काय गरीबाला हे वावर शिवर आहे तर हे जे इमा भरलेले कुठं पैसे मिळाले तर?
मागच्या वर्षी, गेल्या वर्षी पाऊस चांगला होता का?
कुठं होता तेव्हा आता पाऊस दुष्काळच होता.
दुष्काळ होता. मग दुष्काळाचं काही तुम्हाला मदत वगैरे काही मिळाली का?
नाही ना.
नाही मिळाली.
कुठं काय मिळाली?
बरं. मागच्या वर्षात कसं राहिलेलं आहे आमदाराचं, खासदाराचं इथल्या कसं राहिलेलं आहे?
आता तशा तशाला विचारा मला काय सांगता.
आणखी काही लाडक्या बहिणी आहेत ते बसतात का बघू. कसं हे सरकारचं काम राहिलेलं आहे सांगा, कसं वाटतंय तुम्हाला सरकारने योजना आणली सांगा. सांगा की काय तुमच्या शब्दात सांगा काय त्याला.
काय काय सांगू आता?
लाडकी बहीण योजना आणली शासनाने, चांगली का?
हा, आणली ना.
चांगली का?
हा.
तुमचं वय बसतंय का?
बसतंय ना.
तुम्ही गेला होता का अर्ज भरायला?
हा.
भरलाय का?
भरलाय ना.
मग कसं वाटतं तुम्हाला, बरं वाटतंय का हे अर्ज?
बरं वाटतंय.
पैसे मिळणार 1500 रुपये महिन्याला.
हा.
हां. मग सरकारचं काय आभार मानायचेत का नाही मानायचे तुम्हाला?
<laughs> मानावं लागते ना.
हा? मानावं लागते का?
हम्म.
पैसे देते ना असं वाटतं का तुम्हाला 1500 महिन्याला?
काय माहिती आता, का नुसतं घुलीलंय सरकारने, आम्हाला काय माहिती आता.
देते का पैसे?
काय माहिती आता.
अर्ज भरलाय का तुम्ही?
भरलाय ना.
कधी भरलाय?
बरं, 8-10 दिवस झाले.
भरून झालाय अर्ज?
हम्म.
बर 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 बर.
आता काय माहिती, घुलीलंय सरकाराने. लाडकी बहीण लाडकी बहीण, मग आता काय माहिती देते तेव्हा खरं.
मग देईन तेव्हा खरं.
हा.
हा, थांबा थांबा, सांगा हे सगळं गिरे. हा, कशी योजना आहे? तुम्ही बसलात का योजनेत?
बसलो.
हा? अर्ज भरला का अर्ज?
भरलाय भरलाय.
हा, काय वाटतं सरकारबद्दल तुम्हाला?
काय असंच आणि काय आता.
चांगलं वाटतंय का?
चांगलं वाटतंय.
योजना जाहीर केली बस लाडकी बहीण 1500 रुपये महिन्याला.
मग काय येतं?
मिळतील का 1500 रुपये?
काय सांगावं आता पुढचं.
म्हणजे सरकारने आतापर्यंत योजना आणल्या त्या कशा आहेत, तुम्हाला वाटतं चांगल्या आहेत काय?
बरे आहेत.
पण आतापर्यंत सरकारचे कामं कसे आहेत?
चांगले आहेत ना.
चांगले आहेत.
हा.
पिकाला भाव मिळतोय का कापसाला, सोयाबीनला, तुरीला?
नाही, नाही. नाही, नाही.
ही तूर आहे आता, मिळते का भाव याला?
नाही ना.
मग हे भाव देण्याचं काम कोणाचं आहे तुम्हाला वाटतं?
सरकारच.
मग देतंय का सरकार?
आता नाही देत काय पिकाला आणि काय.
मग आता ही लाडकी बहीण योजना आणली, ही किती फायदेशीर ठरेल?
हा, काय माहित आता.
ठरेल का?
काय माहित आता देतेत का घेतेत होय, आपण कशाला हे करावं? हा, नुसतं काय केलंय आपल्याला तरी काय माहिती आता.
अर्ज तर भरलाय पण.
हा, गुलीलय मग काय आता त्याला.
मिळाले तर मिळाले. आशा आहे का तुम्हाला काय?
<laughs>
हा?
मग आता
मिळतील वाटतं पैसे?
मिळू नाही तर नाही मिळू, भरले ज्याने जगाने केलं आपण केलं असं आहे ना आता, आहे का नाही?
भरले तर खरं. आमदार खासदाराला ओळखीतात का या मागच्या?
नाही नाही.
नाही.
हम्म.
आता 2 मान्य निवडणूक आहेत आता नवीन, पुन्हा सरकार बदलणार आहे.
असं होय.
हो, तुम्हाला वाटतं का सरकार बदलावा, काय दुसऱ्या नव्या योजना काही यावं, पिकाला भाव बिव काय मिळावा?
यावा ना कापसाला, त्याला तुरीला यावा ना, शेतकऱ्यासाठी पाहिजे ना, आहे का नाही? शेतकऱ्याला काय
शेतकऱ्यांना हमी भाव नाही, त्यांच्या पिकाला काय खत बियाण्याचं महागाई झाली असं वाटतं का तुम्हाला?
खताला बेला महागाई आणि आपल्या मालाला महागाई नाही. काय आहे मग आपल्या मालाला?
मग आता लाडके बहीण, आणखी एक दोन लाडके बहीण राहिले, त्यांच्याकडे जाऊ आपण की त्यांचं काय म्हणणं आहे, त्यांनी अर्ज भरलाय का, अर्जात बसल्यात का त्या विचारू. अर्ज भरलाय का तुम्ही लाडकी बहिणीचा? हा, भरलाय. कधी भरला अर्ज?
झाले 4-8 दिवस.
बर बर बर. शासनाने योजना आणली, कसं वाटतं ही योजना, बरी का?
बरं वाटतं ना.
हां, देते ना वाटतं का पैसे सरकार?
आता काय माहिती,
का निवडणुकीच्या तोंडावर केलंय सगळे?
काय माहिती आता कसं केलंय तर.
हां, आता मिळते ना का पैसे पण?
आता काय माहिती देतात का नाही.
पाऊस बिऊस बरा आहे का आता? तुम्ही खुरपणी करताय सगळी, पाऊस बरा आहे का?
हो, पाऊस बरा आहे ना. हं.
मागच्या वर्षी किती लवकर पेरण्या झाल्या का उशिरा झाल्या?
उशिरा, यंदा लवकर झाल्यात.
हां, या वर्षी जरा लवकर झाल्यात.
हम्म.
हां, सरकारचं कसं काम आहे 5 वर्षामध्ये शेतकऱ्याच्या पिकाला भाव वगैरे काय मिळाला आहे का? खताला खत पाणी जे आहे ते बी बियाणाचे भाव कमी झालेत का, असं काय वाटतं का तुम्हाला?
नाही झाले, कुठं झाले?
हां, मग कापसाला भाव किती होता या वर्षी तुम्हाला माहिती आहे का?
8 होता.
8 किती मिळायला पाहिजे?
10 पाहिजे यंदा.
10 तरी पाहिजे.
हम्म.
मग कापसाच्या जे काही बी बियाणं असते त्यांची खतं असेल त्याची महागाई वाढलेली, ह्याबद्दल काय वाटतं का तुम्हाला?
मग महागाई वाढली ना.
सरकारने कालच्या अर्थसंकल्पामध्ये इलेक्ट्रिक कार, पुन्हा सोने चांदी, एक्सरे मशीन असे स्वस्त केल्यात, ह्याच्यापेक्षा वेगळं काही करायला हवं वाटतं असं तुम्हाला वाटतं का?
काय स्वस्त केलंय, महागाई झाली समजायलाच.
हां, काय महाग काय स्वस्त व्हायला पाहिजे होतं तुम्हाला वाटतं? एखादी तुम्ही वस्तू सांगा. हां, सोनं स्वस्त केलं ना, चांदी सोने स्वस्त केलेत, हां, तरी स्वस्त केले, त्याचा कर उठवला त्याच्यावरचा.
सोनं ते पाहिजे. 7.5 झाले ना. काय तर स्वस्त झालंय.
मग त्याच्यापेक्षा वेगळं तुम्हाला काय वाटत होतं स्वस्त व्हावं असं वाटत होतं, काय वाटत होतं का? सांगा का एखादी वस्तू काय
आता काय सांगा स्वस्त.
स्वस्त व्हायला पाहिजे होतं, कमी व्हायला पाहिजे होतं? मग तुमचा गॅस असेल, तुमच्या काही खाया प्यायची वस्तू, तेल असेल, काय बंद व्हायला पाहिजे होतं का कमी व्हायला पाहिजे होतं असं वाटत नाही का तुम्हाला? आता तुरंत उपटले तुम्ही ते बघा,
तूर ते महागाई झाली.
काय महागाई व्हायला पाहिजे होती?
बाजरी बी महाग झाली, धान्य, तेलाचा डब्बा महाग.
कमी व्हायला पाहिजे, स्वस्त व्हायला पाहिजे होता पेट्रोल, डिझेल, असं काय वाटतं का तुम्हाला?
हो.
गाडी आहे का तुमच्याकडे, मोटरसायकल?
आहे ना.
हा, मग डिझेल कमी वाटत नाही का पेट्रोल तुम्हाला?
मग पाहिजे ना कमी.
तर अशा लाडक्या बहिणींच्या प्रतिक्रिया आहेत. तर सरकार जोपर्यंत देत नाही तोपर्यंत काय विश्वास नाही असंही त्यांना वाटतं. एक लाडकी बहीण राहिली, आणखी विचारू त्यांच्याकडून. तुमचा अर्ज भरलाय का? भरला का? कधी भरला तुमचा अर्ज?
4-8 दिवस झाले
बरं बरं देईन का सरकार पैसे 1500 रुपये?
आता काय माहिती आपल्या पोती येत आहे का नाही का काय, आता काय कळन, भरायचं आपल्या हातात आहे.
शासनाने ही योजना आणली, कसं वाटतं तुम्हाला? बरं आहे का हे सगळं?
बरं आहे ना, बरं आहे की, बरं आहे की.
1500 रुपयामध्ये भागन का तुमचं सगळं?
आता नाही भागत, पण आता द्यायला लागले ते घ्यायचंच, नाही तर काय आहे मग?
म्हणजे द्यायला लागले ते घ्यायचं. देते का पैसे?
हा?
देते.
देते ना एखादा हप्ता त्याच्या मनाला वाटत.
निवडणुका झाली की बंद असं वाटतं?
हा हा वाटतं की तसं.
बरं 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 शासनाच्या मागच्या पाच
असल्या इथं बाईला पगार फिगार पाहिजेत ना.
निराधार महिलांना सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे निराधार महिलांना त्यांच्या उपजीविकेसाठी, त्यांच्या उदरनिर्वाहासाठी काही गोष्टी. पगार बंद आहेत का तुम्हाला? पगार नाही?
मला नाही पगार.
हा, मग तुम्हाला पगार नाही. 1500चा अर्ज तुमचा वैध झाला?
हा, झाला.
आता मागच्या 5 वर्षामध्ये सरकारचे काही काम आहेत ते तुम्हाला कसं वाटतं त्याबद्दल? चांगले काम आहेत का? त्यांचे काही निर्णय चांगले आहेत का?
आता काय करते तो, आपल्या गरीबापोती येतंय का, आपल्या पोती येतंय का सगळं?
सरकार बदलं ना असं वाटतं का तुम्हाला पुन्हा नव्यानं? काही महागाई जी झाली, महागाई झाली असं वाटतं का तुम्हाला?
नाही तर महागाई नाही तर काय स्वस्त आहे? हिरबळ 250 रुपयाचं काम करायचं, 150 रुपयाची बाजरी घ्यायची, त्याच्या मागं काय नाही, त्या बाजरी मागं सगळं घ्यावंच लागतंय. 150 रुपये किलो शेंगदाणे येतं, तेल, डिझेल हे असं सारं वाढच ना, काय कमी आहे आम्हाला?
मग कालचा अर्थसंकल्प झाला केंद्राचा, राज्याचा, त्याच्यामध्ये केंद्राने असं जाहीर केलंय इलेक्ट्रिक कार, सोने, चांदी आणि एक्सरे मशीन हे स्वस्त केलंय. चांगलं आहे का वाटतंय का तुम्हाला?
ते चांगलं वाटतं. आता आपली ऐपत आहे का ते स्वस्त जरी केलं तरी घ्यायची आता.
सोनं चांदी घ्यायची तर आपली परिस्थिती नाही.
आपली परिस्थिती आहे का ती घ्यायची?
तुम्हाला काय वाटतं, काय स्वस्त व्हायला पाहिजे होतं? काय एखादी वस्तू सांगा.
आता हो की डिझेल हे आम्हा आता पगार तर नाही तर आम्हाला अर्ध घेते तर तिकीट ST वाले, हे तर नाही, पण आता
काय स्वस्त व्हायला पाहिजे होतं? गॅस, शेंगदाणे, डाळ, तेल काय स्वस्त व्हायला
व्हायला पाहिजे ना, तेल व्हायला पाहिजे स्वस्त, डिझेल, पेट्रोल हे स्वस्त व्हायला पाहिजे ना. कुठं जर चाललं, ह्या इथं चाललं 100 रुपये, 130 रुपयाचं डिझेल टाकायचं, पेट्रोल टाकायचं आणि तिथून माघारी यायचं, गेले. 250 रुपयाचं काम करायचं, त्याच्यातून 100 गेले आणि खाली 150त काय होतंय मग आपलं? अशा
शेतकऱ्याच्या भाव, कापसाला भाव नाही, तुरीला भाव नाही असं वाटतं का?
तुरीला भाव नाही, कापसाला भाव नाही.
किती भाव व्हायला पाहिजे कापसाला?
आता 12 कापसाला निदान 10-12 तर व्हायला पाहिजे का नाही? आणि काय परवडत आहे? बी खावल्यापासून तर त्याला फवारा, त्याला तुट लावा, त्याला खत घाला, आळी पळडी, त्याच्यावर कुठं मावा पाडा. आता बघा गच भरलंय. आता माल दिसते तुम्हाला, पण ह्याला ना पाणी नाही आणि कुठं गावाला पाणी नाही आमच्या, आणि विहिरीला पाणी नाही, बोरला पाणी नाही. मग आता काय?
म्हणजे आता पिकाला भाव, तुरीला, सोयाबीनला भाव नाही, वाढला पाहिजे होता का ह्याला?
वाढायला पाहिजे ना, वाढायला पाहिजे.
खत बी बियाणांच्या किमती कमी झाल्या नाहीत ह्याच्याबद्दल काय?
नाही कमी झाल्या खताचे नाही. आता तर 700 रुपये हे झाला युरिया, आणि आणायचा म्हणलं आम्हाला लांबून की 800.
800 झालाय.
ते भाव कमी व्हायला पाहिजे वाटतं का तुम्हाला?
हा, मग व्हायला नाही पाहिजे तर शेतकऱ्याचं काय जीवन याच्यातच आहे या मातीमध्ये, कमी व्हायला पाहिजे.
तर ह्या लाडकी बहीण प्लस शेतकरी आहेत आणि ह्यांच्या भावना ज्या आहेत आपण समजून घेतल्यात की शेती पिकाला जे आहे ते काही खर्च लागतो, त्यापेक्षा त्याच्या भावाला काही किंमत नसते, मग आम्हाला मिळकत काही नाही. काही गोष्टी आपण जर पाहिल्या तर बऱ्याचशा गोष्टी आहेत, मात्र शेतकऱ्यांची जी काही मागणी असते ती म्हणजे त्यांच्या पिकाला हमी भाव मिळणं गरजेचं आहे, बी बियाणाच्या किमती कमी होणं गरजेचं आहे, सोनं, चांदी, त्याच्यानंतर इलेक्ट्रिक कार्स, काही मोबाईल्स असतील, ह्या सगळ्या गोष्टी स्वस्त करून आमची ऐपत नाही, तितके पैसे खरेदी करण्याएवढी आमची ऐपत नाही असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. ज्या गोष्टी आमच्या तेल, मीठ, काय आमच्या जीवनावश्यक वस्तू असणारे ह्या कमी होणं गरजेचं आहे असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ह्या सगळ्या गोष्टींचा सरकारला किती फायदा होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण निवडणुका ज्या आहेत त्या विधानसभेच्या येत्या काही दिवसांवर येऊ घातलेल्या आहेत आणि काही दिवसांमध्ये निवडणुकीचा कार्यक्रमसुद्धा जाहीर होईल. त्याच अनुषंगाने या सगळ्या गोष्टी सरकारनं केलेत का आता या सगळ्या गोष्टीबद्दलसुद्धा बोललं जात आहे आणि त्याचा किती फायदा सरकारला होणार आहे हे आता येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहावं लागणार आहे. तुर्तास या ठिकाणी थांबतो. इथं लाडकी बहीण योजनेबाबतीमध्ये जाणून घेतलं, महागाईच्या बाबतीमध्ये जाणून घेतलं, केंद्र सरकारनं जो काही अर्थसंकल्प जारी केला त्या संदर्भामध्ये सुद्धा जाणून घेतलेला आहे. त्यामुळे आता काय नेमकी भूमिका इथल्या मतदारांची असणार आहे, बदल करायचा आहे की नाही करायचा आहे, या सगळ्या गोष्टी आता येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कळणार आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तन जाधवसह मी Sangram Dhanve, Marathi Maharashtra news, Shirur.